Rupali किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे आंब्याचा रस. आंब्याचा रस करण्यापूर्वी आंबे पाण्यात भिजत टाकायचे, त्यानंतर त्याचे साल वरचे काढून घ्यायचे. साल काढलेला आंब्याचा रस केल्याने काय होतं की हात भरत नाही आणि आपला वेळ पण वाचतो. अशा पद्धतीने साल काढल्यावर एक एक आंबा घ्यायचा आणि त्याचे बारीक बारीक काप करायचे आणि ते सर्व काप एका भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यात थोडीशी साखर टाकायची, चवीनुसार साखर. मी इथे दोन चमचे साखर घातली आहे. त्यानंतर तुम्ही ॲड करू शकता वेलची पूड. हे सगळं मिश्रण तुम्ही नंतर मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं. ग्राइंड झालेला रस त्यात तुम्ही थोडं दूध ॲड करू शकता. हे सगळं मिश्रण एका भांड्यात ग्राइंड केलेला रस एका भांड्यात काढून घ्यायचा. आपला रस.